नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे दोन फवारणीमधील अंतर किती असायला पाहिजे, कमीत कमी आणि जास्तीत जास्त. आता आपण पाहतो की बरेच शेतकरी काय करत आहेत की सोयाबीनमध्ये तणनाशकाचा फवारा घेत आहेत आणि त्यानंतर बरेच शेतकऱ्यांना असे वाटतं की आपले सोयाबीन पिवळे पडले किंवा मग त्याच्यावर जा जास्तीचा शॉक बसला, त्याच्यामुळे सोयाबीन पिकावर लगेच म्हणजे आज जर तणनाशकाची फवारणी घेतली तर उद्याच त्याच्यावर टॉनिकचा वापर करतात किंवा आज जर तणनाशक फवारले आणि उद्या दोन दिवसामध्ये कीटकनाशकाची फवारणी घेतात. तर अशी चूक आपल्याला करायची नाही, कारण की दोन फवारणीमधील अंतर कमीत कमी आपल्याला पाच दिवस ठेवायचं आहे. जर आपण तणनाशकाची फवारणी घेतली, पिकाला जरी शॉक लागला तरी आपल्याला चार पाच दिवस तसे थांबायचे आहे. त्यानंतर जेव्हा पीक त्या शॉकमधून थोडंफार बाहेर निघेल तेव्हा आपल्याला कीटकनाशकसोबत टॉनिक वापरता येईल. बरेच शेतकरी आणखी एक चूक करताना आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे सोयाबीन पिकामध्ये तणनाशक घेतले आणि तणनाशकाचा रिझल्ट मिळाला नाही मिळाला नाही म्हणून पुन्हा दोन तीन दिवसामध्ये तणनाशक पुन्हा रिपीट घेतात. तर अशी चूक बिलकुल करू नका, कारण की अशामध्ये आपलं पीक संपूर्ण नष्ट होण्याची दाट शक्यता राहते. तणनाशकावर पुन्हा जर आपल्याला तणनाशक वापरायचं असेल तर कमीत कमी आपल्याला दहा दिवस थांबावं लागेल. जर आपण उगवणीपूर्व तणनाशक मारले असेल आणि आपल्याला पुन्हा उगवणीनंतरचे तणनाशक मारायचं असेल तर कमीत कमी आपल्याला पंधरा दिवस थांबावे लागेल. कीटकनाशकमध्ये आपण फवारा घेतला आणि आपल्याला रिझल्ट मिळाला नाही तर आपण तीन दिवसामध्ये पुन्हा कीटकनाशक रिपीटमध्ये घेऊ शकतो. कीटकनाशकचा एवढा काय जास्त परिणाम आपल्या पिकावर होत नाही. जर आपल्याला बुरशीनाशकमध्ये जर दोन फवारणीमध्ये अंतर ठेवायचं असेल तर कमीत कमी आपल्याला सात दिवसामध्ये सात दिवसाच्या फरकाने हे बुरशीनाशकाची फवारणी घेता येईल. विद्राव्य खताचा जर आपण विचार केला तर कमीत कमी आपण दोन फवारणीमधील अंतर पाच दिवसाच्या फरकाने घेऊ शकतो. जर आपण फवारणीवर फवारणी फवारणीवर फवारणी जर घेत असाल तर पिकामध्ये स्कॉर्चिंग येणे, पिकाचे वाढ न होणे, पिकाला जास्तीचा शॉक लागणे अशी समस्या जी आहे आपल्या पिकाला होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा कोणती आपण फवारणी घेतो तर तेव्हा आपल्याला कॉम्बिनेशन सुरुवातीला चेक करून घेणे आवश्यक असते. बरेच शेतकरी कॉम्बिनेशन चेक न करता फवारणी घेतात आणि त्याच्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा होऊ शकते. कारण की कोणतेही कॉम्बिनेशन घेताना ते कॉम्बिनेशन मिळ मिळते जुळते का हे आपण सुरुवातीला ट्रायल म्हणून एका पंपाचं आपण कॉम्बिनेशन चेक केलं पाहिजे. कॉम्बिनेशन चेक करणे म्हणजे एफ आय आर पद्धतीने कॉम्बिनेशन चेक करणे. पहिल्यांदा आपल्याला फंगीसाईड वापरणे, त्यानंतर कीटकनाशक, त्यानंतर रायझोबियम किंवा एखादं टॉनिक किंवा विद्राव्य खत हे स्टेप बाय स्टेपने टाकणे आणि त्याला एकत्र करून हलवणे आणि ते जे आपण द्रावण तयार केलेलं आहे ते फुटते का, म्हणजेच दह्यासारखं बनते का हे सुरुवातीला आपल्याला बघणे. फाटलेल्या कॉम्बिनेशनचा रिझल्ट पिकाला येत नाही, त्याच्यामुळे सुरुवातीला आपण कॉम्बिनेशन चेक करणे आवश्यक आहे.